On behalf of the Nationalist Congress Party and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawar ji, and all of us, congratulate you on your second innings. I still remember the first day when I met you, sir.
आपल्या अभिनंदन प्रस्तावावरती मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे.
18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी आज ओम बिर्ला यांची निवड झाली आहे. या निवडीनंतर सभागृहात उपस्थित असलेल्या प्रत्येक पक्षाच्या गटनेत्यांनी अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. यावेळी दोन्ही राष्ट्रवादीच्या खासदारांनी आम्ही ओरिजिनल राष्ट्रवादी पक्षाचे आहोत असा उल्लेख केला. यावरून सभागृहात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची जुगलबंदी पाहायला मिळाली.
On behalf of the Nationalist Congress Party and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawar ji, and all of us, congratulate you on your second innings. I still remember the first day when I met you, sir.
आपल्या अभिनंदन प्रस्तावावरती मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 8 खासदार लोकसभेत गेले, तर अजित पवार गटाकडून केवळ सुनील तटकरे हे एकमेव खासदार निवडून आले. त्यामुळे आता लोकसभेत पवारांच्या राष्ट्रवादीचा दबदबा पाहायला मिळणार आहे. इतकंच नाही तर लोकसभेत आपली बाजू मांडण्यासाठी अजित पवार गटापेक्षा आता पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदारांना अधिक वेळ मिळणार आहे. आज लोकसभेतही शुभेच्छा देण्यासाठी सुप्रिया सुळेंना आधी संधी देण्यात आली. यावेळी सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसचे ओरिजिनल संस्थापक आणि आमचे प्रिय नेते शरद पवार अशी केली. खासदार सुप्रिया सुळे यांच्यानंतर अजित पवार गटाचे एकमेव खासदार सुनील तटकरे यांना बोलण्याची संधी मिळाली. तटकरेंनी त्यांच्या भाषणाची सुरुवात ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस अशी केली. सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ओरिजिनल संस्थापक असा उल्लेख केला होता. त्याला प्रत्युत्तर देत तटकरेंनी जोर देऊन ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस असा उल्लेख केला आणि सभागृहात हशा पिकला. सभागृहात दोन्ही राष्ट्रवादीच्या खासदारांमध्ये रंगलेली ही जुगलबंदी सध्या चर्चेचा विषय ठरते.
On behalf of the Nationalist Congress Party and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawar ji, and all of us, congratulate you on your second innings. I still remember the first day when I met you, sir.
आपल्या अभिनंदन प्रस्तावावरती मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे.